नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रेल्वेवरील उदाहरणे जे आपण जी सिरीज स्टार्ट केली आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 7वा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेवरील उदाहरणे जे मिश्र उदाहरणे आहे, म्हणजे मागील वर्षी जसं इथे रायगड पोलीस 2023 म्हणजे असे मागील वर्षी जे काही प्रश्न विचारण्यात येत आहे त्यांचा आपण येथे स्पष्टीकरण घेत आहोत. तुम्ही जर नवीन असाल या यूट्यूब चॅनलमध्ये तर सुरुवातीला पहिला व्हिडिओ बघा, पहिले, दुसरे, तिसरे म्हणजे जे काही मी शिकवलेले व्हिडिओ आहे ते बघून घ्या, जेणेकरून रेल्वेवरील उदाहरणे सोडताना तुम्हाला काही समस्या निर्माण होणार नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही रेल्वेची उदाहरणे सोडू शकाल. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला जो रायगड पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे, अत्यंत सोपा आणि तेवढाच महत्त्वाचा सुद्धा आहे. तर बघा काय म्हणतो पहिला प्रश्न, की एक गाडी ए या ठिकाणावरून बी या ठिकाणापर्यंत ताशी 45 किमी वेगाने जाते. जर ए व बी मधील अंतर 225 किलोमीटर असेल तर गाडीला ए या ठिकाणावरून बी या ठिकाणी पोहोचायला किती वेळ लागेल? बघा आता इथे दोन ठिकाणी आहे, ठीक आहे, दोन ठिकाणी आहे, दोन ठिकाणी आहे, तर एका ठिकाणाला ए म्हटलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणाला बी. म्हणजे गृहीत धरा की ए नावाचं एक गाव आहे, ठीक आहे, एवरून अहमदनगर, बीवरून भंडारा असे काही गावांचे नाव असेल, ठीक आहे. तर ए आणि बी या दोन गावामधील अंतर आहे 225 किमी, ठीक आहे. दोन गावामधील अंतर किती आहे मित्रांनो, 225 किलोमीटर आहे. आणि ती गाडी ए या ठिकाणावरून बी या ठिकाणी 45 किलोमीटर पर our या वेगाने जात आहे, ठीक आहे. म्हणजे येथे अंतर आहे 225 आणि वेग आहे 45 किलोमीटर प्रति आवर. तर तुम्हाला वेळ काढायची आहे, ठीक आहे. हा प्रश्न अगदी सोपा आहे. तुम्हाला हा प्रश्न म्हणजे याच्या वाक्यात जास्त दिला आहे, मोठ्या वाक्यात दिला आहे, हा प्रश्न तुम्हाला जास्त स्पष्टीकरणमध्ये दिला आहे, म्हणून घाबरून जाण्याचं काही कारण नाही मित्रांनो. अगदी सोपा आहे, सरळ सरळ इथे अंतर दिलं आहे आणि वेग दिला आहे, तुम्हाला वेळ काढायची आहे. मग आपलं सूत्र आहे, वेळ जर काढायची असेल तर वेळ बरोबर अंतर भागेला वेग. आपलं सूत्र काय आहे मित्रांनो, अंतर भागेला वेग. वेळ जर काढायची असेल तर अंतर भागेला वेग करा. मग अंतर किती आहे, तर दोन गावामधलं अंतर आहे 225 भागेला वेग किती आहे, 45 आहे, ठीक आहे. आता 225 भागेला 45 करा म्हणजे तुम्हाला किती मिळते, तर 45 न सपोज जर 45 एका 45, 45 चोक 90, 45 पाचा, 45 पाचा, पाचा पाचा 25 पाच चल 2 5 24 आणि 2 22, म्हणजेच इथे काय मित्रांनो 5 तास लागतील. ऑप्शन क्रमांक 3. आता तुम्ही म्हणाल की याला 5/18ने का बरं गुणलं नाही, कारण की मित्रांनो तुम्हाला येथे तासमध्ये दिलेलं आहे उत्तर, ऑप्शन जे आहे ते तासमध्ये दिले आहे आणि हे जे आहे हे किलोमीटर आहे आणि हे आहे किलोमीटर प्रति आवर, ठीक आहे, वेग किलोमीटर प्रति आवर आहे. जर तुम्हाला येथे अंतर जर मीटरमध्ये जर दिलं असतं तर तुम्हाला त्यानंतर 5/18ने काय करावं लागलं असतं, गुणावं लागलं असतं. ठीक आहे, पण येथे काय दिलं आहे बघा, अंतर किलोमीटरमध्ये आहे, अंतर किलोमीटरमध्ये आहे आणि वेग किलोमीटर पर अवरमध्ये दिला आहे. ठीक आहे, तुम्हाला वेळ काढायची आहे तासमध्ये, म्हणून किलोमीटर पर अवर बघा, किलोमीटर आणि अवर म्हणजेच तास, दोनही जर इथे युनिट एकक जर सारखे असेल तर तुम्हाला 5/18ने गुणायची काहीही आवश्यकता नाही मित्रांनो. सरळ सरळ तुम्हाला 225 भागेला 45 करावं लागेल, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक निघेल 3, 5 तास. म्हणजे ए या ठिकाणावरून बी या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला म्हणजे त्या गाडीला किती वेळ लागत आहे, तर 5 तास वेळ लागत आहे. ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. तुम्हाला हे 3-4 वाक्य दिसत आहे म्हणून घाबरून जाण्याची काही कारण नाही आहे. तुम्हाला सरळ सरळ 225 भागेला 45 करणे आहे, तुम्हाला 5 असं उत्तर मिळतील. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला विदिन 5 ते 10 सेकंदात सोडता येतो मित्रांनो. बघा काय करायचं आहे तुम्हाला, 225 भागेला 45 म्हणजेच किती होतात, 5 तास. झालं उत्तर 5 तास. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपी प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला बघूया अशाच प्रकारचे आणखी काही उदाहरणे. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, बसचा वेग ताशी 48 किलोमीटर असताना एका गावावरून दुसऱ्या गावाला जायला 5 तास लागत असतील. बसचा वेग ताशी 8 किमीने कमी केला तर तेवढ्याच प्रवासाला किती तास लागतील? हा प्रश्न रायगड पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुम्हाला पर्याय दिले आहे 7 तास, 5 तास, 4 तास आणि 6 तास. ठीक आहे, आता हा प्रश्नसुद्धा तुम्हाला अगदी कमी वेळात सॉल्व्ह करता येते, पण सुरुवातीला याचं तुम्ही स्पष्टीकरण जाणून घ्या. बघा, आता एक बस आहे, ती बस 48 किमी तास म्हणजे त्याचा स्पीड जे आहे, वेग जो आहे त्याची काय आहे, 48 किलोमीटर पर अवर, एका तासाला ती 48 किलोमीटर जात आहे. ठीक आहे, हा आहे त्याचा वेग. त्यानंतर दुसऱ्या गावाला जाताना 5 तास लागतात. ठीक आहे, बसचा वेग ताशी 48 किमी असताना एका गावावरून, म्हणजे समजा एक गाव आहे आणि हे दुसरं गाव आहे, एका गावावरून दुसऱ्या गावाला जाताना तिला 48 किलोमीटर पर अवर या वेगाने 5 तास लागतात. ठीक आहे, एवढीच माहिती येथे दिली आहे, म्हणजे येथे अंतर नाही आहे, म्हणजे दोन गावामधलं अंतर किती आहे हे आपणास माहीत नाही आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्हाला दोन गावामधलं अंतर काढून घ्यावं लागेल मित्रांनो. ठीक आहे, मग आपलं सूत्र आहे, अंतर काढायचं असल्यास अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. मग वेग किती आहे मित्रांनो, 45 किलोमीटर पर आवर.
गुणिला वेळ किती आहे? 5 तास. वेळ किती आहे मित्रांनो? 5 तास. मग 5 तास जर वेळ असेल तर येथे तुमचं किती येत आहे? 45 5 म्हणजे 5 5 25 5, हातच्याले 2, 5 चोक 20 आणि 2 22. म्हणजेच अंतर किती आहे मित्रांनो? अंतर येत आहे येथे वेग, मी वेग चुकवला, वेग इथे 48 आहे मित्रांनो. 45 न लिहिता तुम्हाला वेग किती लिहायला लागेल? 48. मग 8 पंचे 40 0, हातच्याले 4 आणि 8, 8 पंचे 40 0, हातच्याले 4 आणि 5 चौक 20 आणि 4 24 किलोमीटर. ठीक आहे, अंतर किती आहे दोन गावामधलं? तर अंतर आहे 240 किलोमीटर. ठीक आहे, 240 किलोमीटर म्हणजे एक गावावरून दुसऱ्या गावापर्यंतचं अंतर किती आहे? ते आहे 240 किलोमीटर. ठीक आहे, आता बघा बसचा वेग ताशी 8ने कमी केला. ठीक आहे, म्हणजे पहिले 48 होता, पहिले किती होता? 48 होता, 8ने कमी केला म्हणजे आता वेग किती आहे? 40 किलोमीटर प्रति अवर आहे. ठीक आहे, मग आता हा आहे वेग, हे आहे अंतर. तर तुम्हाला काय काढायचं आहे? वेळ काढायची आहे. तास किती लागतील म्हणजे वेळ काढायची आहे. मग वेळ काढायची असल्यास तुमचं सूत्र आहे अंतर भागेला वेग. अंतर किती आहे? अंतर आहे 240, दोन गावामधलं अंतर 240 आणि वेग किती आहे मित्रांनो? 40. ठीक आहे, म्हणजेच 0 आणि 0 कॅन्सल, 6 चौक 24 म्हणजे 6 तास लागतील. ऑप्शन क्रमांक 4. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आहे. आता तुम्हाला हा प्रश्न थोडा किचकट झालेला असेल तर बघा मी तुम्हाला पुन्हा याचं स्पष्टीकरण देतो, व्यवस्थित सांगतो. हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित कळला पाहिजे. बघा, आणि हा जो प्रश्न आहे मित्रांनो अगदी सोप्या तऱ्हेने आणि अगदी फास्ट याने तुम्हाला सॉल्व्ह करता येते. बघा, सुरुवातीला दोन गावं दिले आहे, हे एक गाव आणि हे एक गाव. दोन गावामधलं अंतर तुम्हाला माहीत नाही. ठीक आहे, अंतर तुम्हाला इथे माहीत नाही म्हणून सुरुवातीला आपण अंतर काढून घेऊया. मग अंतर काढण्यासाठी आपलं सूत्र काय आहे? तर सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. ठीक आहे, अंतर काढायचं असल्यास वेग गुणिला वेळ. मग वेळ किती आहे बघा, हे अंतर माहीत नाही. सुरुवातीला 48 किलोमीटर पर आवर हा वेग आहे आणि त्यानंतर वेळ किती लागतो? 5 तास लागतो. म्हणजे वेळ आहे 5 तास आणि वेग आहे 48, म्हणजेच 8 पंचे 40 0 4 4 5 24 आणि 4 24. म्हणजे आता तुम्हाला अंतर मिळालं आहे, दोन गावामधलं अंतर मिळालेलं आहे. आता बघा, जर 48 किलोमीटर ताशी पहिले वेग होता, आता 8नं कमी केला आहे. ठीक आहे, बसचा वेग ताशी 8ने कमी केला म्हणजे पहिले होता 48, 8ने कमी केला म्हणजे आता राहिला किती? 40चा वेग आहे, 40 किलोमीटर पर आवर म्हणजे ताशी वेग किती आहे? 40 आहे. मग अंतर तर दोन गावाचं सेमच राहील. ठीक आहे, अंतर किती आहे? आता तुम्हाला वेळ काढायची आहे. मग वेळ काढण्याची असल्यास अंतर भागेला वेग करा.
ठीक आहे, अंतर किती आहे? 240 आहे आणि वेग किती आहे? 40. 0 आणि 0 कॅन्सल, 6 चौक 24 म्हणजे 6 तास. ऑप्शन क्रमांक 4. अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला पहिले दोन गावामधलं अंतर काढून घ्या. एकदा तुम्हाला जर अंतर माहीत झालं तर तुम्हाला मग वेग कमी केला की जास्त केला त्याचा काही फरक पडणार नाही. जर वेग वाढवला तर अधिक करा, वेग कमी केला तर वजा करा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 2 आहे, अत्यंत सोपा आहे. रायगड पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर अशाच प्रकारचा आणखी एक उदाहरण बघूया, ते आहे ताशी 24 किमी वेगाने गेल्यास एक गाव पोहोचण्यास 2 तास 30 मिनिटे लागतात, तर ताशी 30 किमी वेगाने गेल्यास किती वेळ लागतील? हा प्रश्नसुद्धा मित्रांनो आधीच्या प्रश्नासारखाच आहे. ठीक आहे, तुम्हाला येथे वेळ दिली आहे. ठीक आहे, म्हणजे एक गावावरून दुसऱ्या गावी, ठीक आहे, एक गावावरून दुसऱ्या गावी पोहोचण्यासाठी 2 तास 30 मिनिटे लागतात. आता 2 तास 30 मिनिटे म्हणजेच 2 गुणिले 60 अधिक 30 म्हणजेच साइन दोन्ही 12, 120 आणि 30 म्हणजेच 150 मिनिटे. ठीक आहे, किती मिनिटे? 150 मिनिटे लागतील. ठीक आहे, एक गावावरून दुसऱ्या गावी जाण्यासाठी 150 मिनिटे लागत आहे. आणि वेग किती आहे? 24 किलोमीटर पर आवर. मग येथे बघा वेळ दिली आहे आणि वेग दिला आहे, अंतर माहीत नाही. मग अंतर काढण्यासाठी आपला सूत्र आहे वेळ गुणिले वेग. वेळ आहे 150 मिनिटे आणि वेग आहे 24, म्हणजेच 4 पंच 20 0 हातचे आले 2, त्याच्यानंतर किंवा 15 गुणिला सरळ सरळ 24 करा, 24 गुणिले 15, 15 चौक 60 0 हातचे आले 6, 15 1 15, 15 दोन्ही 30, 30 आणि 6 36 म्हणजेच 360. किती मित्रांनो? 360. आणि याला इथे काय आहे? मिनिटे आहे आणि हे किलोमीटरमध्ये आहे. हे मिनिट हे जर तासमध्ये असतं तर येथे 5/18 गुणायची आवश्यकता नसती, पण हे मिनिटमध्ये आहे म्हणून याला आपण 5/18 गुणूया. 18 1 18, 18 दोन्ही 36, 5 दोन्ही 10 आणि 10वर 2 0 म्हणजे हे होत आहे 1000 मीटर. ठीक आहे, म्हणजे दोन गावामधलं अंतर जे आहे किती आहे? 1000 मीटर आहे. ठीक आहे, हे झालं अंतर. आता बघा आपल्याकडे मिनिटे किती आहे? 150 मिनिटे आहे आणि अंतर किती आहे? 1000 आहे. आता बघा तर ताशी 30 किमी वेगाने, आता बघा पहिले होतं 24, आता केलं आहे 30, म्हणजे कितीनं वाढलं आहे? तर 6 किलोमीटरनं वाढलं आहे. तर याला आपण काय करूया, बघा तुम्हाला वेळ काढायची आहे. मग आपलं सूत्र काय आहे मित्रांनो? वेळ बरोबर अंतर भागेला वेग. ठीक आहे, अंतर भागेला वेग. मग बघा अंतर किती आहे? 1000 अंतर आहे भागेला वेग. आता वेग बघा 30 किमी वेगाने, म्हणजेच तुम्हाला इथे काय करावं लागेल, 30 न भागावं लागेल, वेगच्या जागी 30 आणि येथे 5/18ने काय करा गुणा, कारण की वेग तुम्हाला किलोमीटरमध्ये दिला आहे आणि अंतर मीटरमध्ये आहे. मग किलोमीटरमध्ये आणि मीटरमध्ये जर असेल तर त्याला तुम्हाला काय करावं लागेल, 5/18ने गुणावं लागेल. तुम्हाला अंतर इथे मीटरमध्ये आणि किलोमीटर पर आवरमध्ये दिला आहे वेग, म्हणजेच काय करा, 0 आणि 0 कॅन्सल करा, 3 1 3, 3 सक 18, ठीक आहे, 5 1 5, 20 पंचे 100 आणि हा 6 चालला जाईल वरती, म्हणजे 6 गुणिला 20 120, 6 गुणिला 20 म्हणजे किती 120, हे झाले मिनिटे. ठीक आहे, वेळ किती आहे मिनिटामध्ये येत आहे 120 मिनिटे आणि आपणास माहीत आहे 120 मिनिटे म्हणजे किती, 60 त्याला भागा, 0 0 कॅन्सल, साइन 2 12 म्हणजे 2 तास, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, म्हणजेच जी गाडी समजा आता जी गाडी 2 तास 30 मिनिटात जर पोहोचत असेल, काय कितीच्या स्पीडनं, 24च्या स्पीडनं, 24च्या स्पीडनं ती गाडी चालली आणि तिला 24च्या स्पीडनं जाताना 2 तास 30 मिनिटं लागत आहे. जर गाडीचा वेग वाढवला, म्हणजे गाडीचा वेग किती केला आता 30 किलोमीटर प्रति आवर केला, तर 30 किलोमीटर प्रति आवरचा जर केला तर गाडीला किती वेळ लागेल, फक्त 2 तास लागेल. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला आपण काय केलं, आपण मित्रांनो आपल्याला अंतर माहीत नाही आहे तर आपण पहिले अंतर जाणून घेतलं. अंतर आहे दोन गावामधलं 1000 मीटर, मग 1000 मीटर जर काढत आहे, दोन गावामधलं अंतर आपण 1000 मीटर काढलं, कारण की आपल्याला वेळ आणि वेग दिलेला होता. वेळ आहे 150 मीटर, ठीक आहे, 150 मिनिट, ठीक आहे, वेळ आहे 150 मिनिट आणि वेग आहे 24, तर आपलं अंतर मिळालं 1000. मग त्या 1000ला आपण वेग कितीनं वाढवला आहे 30नं, तर त्याने भागल्यास आपल्याला 2 तास मिळत आहे. किती मिळत आहे, 2 तास, कारण की 120 मिनिट आहे, 120 मिनिटाला 60नं भागलं, कारण की 1 तास म्हणजे 60 मिनिट आहे. मग 120ला जर 60नं भागितलं तर आपल्याला किती मिळत आहे, 2 तास मिळत आहे. तर अशा प्रकारचा हा मित्रांनो हा प्रश्न होता आणि या व्हिडिओमध्ये आपण 3 प्रश्न कव्हर केले. हे जे प्रश्न आहे नक्कीच तुम्हाला आवडलेले असेल. रेल्वेवरील हे मिश्र उदाहरणे आपण म्हणजे प्रत्येक टाईपचे हे उदाहरण आपण इथे कव्हर केले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.